नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 31 जुलै 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे. यामध्ये उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. 25,000 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 22 जुलै 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीमध्ये दिलेल्या ॲड्रेसवरती अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी PDF आहे या PDFच्या शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्याची प्रिंटआउट घेऊन तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. त्या अर्जासोबत तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तसेच परीक्षा शुल्क भरल्याची पावती जोडून ते संपूर्ण गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायचं आहे आणि त्या इन्व्हेलोपमध्ये ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदाचं नाव लिहायचं आहे. तसेच त्या इन्व्हेलोपवरती तुम्ही तुमचं स्वतःचंही नाव लिहायचं आहे आणि दिलेला ॲड्रेसवरती ॲड्रेस देखील बघू शकता, आवक जावक विभाग, जिल्हा रुग्णालय बीड या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन किंवा पोस्टाने तुम्हाला पाठवायचे आहे. यामध्ये ट्विटर नर्सिंग स्कूलमध्ये पद भरलं जाणार आहे, एक जागा असणार आहे. यासाठी BSc nursing तुमचं असणं आवश्यक असणार आहे. 25,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. दुसरं जे पद आहे स्टाफ नर्स पद असणार आहे, 13 जागा असणार आहे. यासाठी GNM तुमचं असणं आवश्यक असणार आहे आणि या पदासाठी 20,000 रुपये प्रति महिना पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, हे पद निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. 29 जून 2026 या कालावधीपर्यंतच उमेदवारांची नियुक्ती या पदासाठी केली जाणार आहे. यामध्ये जर तुमचा काम समाधानकारक असेल, परफॉर्मन्स चांगला असेल तर अशा वेळेस उमेदवारांना हा जो पिरियड आहे हा एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 38 वर्षापर्यंत तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. उमेदवार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये स्टाफ नर्स या पदाकरता 90% महिला तर 10% पुरुषांची निवड केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांकडे महाराष्ट्र काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांना दोन्ही पदासाठी अर्ज करता येणार आहे, मात्र दोन्ही पदांकरता स्वतंत्र अर्ज करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना, पात्र अपात्र उमेदवारांची यादी वेळोवेळी तुम्हाला www.beed.government.in या संकेतस्थळावरनं पाहता येणार आहे. या संकेतस्थळाचीही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या पदासाठी एकत्रित प्रतिमहा मानधन उमेदवारांना दिलं जाणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 500 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही हा जो UPI ID दिलेला आहे, ह्या UPI IDद्वारे किंवा हा जो QR code दिलेला आहे, या QR कोडद्वारे देखील पे करू शकणार आहे. मात्र पे केल्यानंतर तुम्हाला पावती जी आहे ते पावती अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांनी अर्ज करताना जाहिरातीतील अनुक्रमांक आणि पदाचं नाव तुमचा अर्ज भरतेवेळी स्पष्टपणे उल्लेख करणं आवश्यक असणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो देखील या ठिकाणी अचूक देणं आवश्यक असणार आहे. बाकी अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या सर्व कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचे आहे. यानंतर अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवाची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हा दिलेला अर्ज व्यवस्थित तुम्हाला भरायचा आहे. त्या अर्जासोबत लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, त्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याची पावती आणि सर्व शैक्षणिक कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी या सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित सीलबंद करायच्या आहे. त्यानंतर त्या इन्व्हेलोपवरती तुमचं स्वतःचं नाव आणि ज्या पदाकरता तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि हा जो वरती ॲड्रेस दिलेला आहे ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला दिलेल्या वेळेत पाठवायचा आहे. 31 जुलै 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.